देव आहे, त्या देवाची उपासना कशासाठी आम्ही करायची? सद्गुरू बाजीराव महाराजांची उपासना कशासाठी करायची? तुकडोजी महाराजांची उपासना आम्ही कशा करासाठी करायची? तर महाराज म्हणतात, उत्तम भाकरी करता यावी म्हणून मुलीनी मातीची करावी, तैसी अमूर्त देवाचा मार्ग धावती मूर्ती पूजाही. लहानपणी तुम्ही खेळले, भांडे भांडे खेळलं का नाही? तर ती लहान मुलगी मातीचाच भात करतात, मातीचाच पोळ्या करतात, मातीचा चाय करतात, सर्व काही मातीचं करते, कारण तिला समोर भाकरी करता आल्या पाहिजे. तुम्ही आई आहे, तुमच्या घरी एक मुलगी आहे, तिला भाकरी करता येत नाही, तुम्ही तुम्ही भाकरी करत असताना थोडाशी उन्हानीच म्हणते ना, तर तुमच्याकडे काही म्हणते, थोडीशी देते त्या मुलीने, करायला सांगते. याचा अर्थ असा की उत्तम भाकरी करता यावी म्हणून मुलीने मातीची करावी. त्याचप्रमाणे तुमच्या घरी जो देव आहे तैसी अमूर्त देवाचा मार्ग धावती मूर्ती पूजा ही. ज्या देवाची मूर्ती नाही, ज्या देवाचं स्वरूप नाही, अनंत अखंड ब्रह्मांडित आहे, अशा देवाचं स्वरूप समजण्यासाठी एका मूर्तीवर मनुष्याला प्रेम निर्माण करावं लागते. आता.